Shri Swami Samarth. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज ब्लॉगमध्ये इथे सगळ्या देवांच्या मूर्त्यांना आंघोळ करायला घेतलेलं आहे. त्याचबरोबर देवघर क्लिनिंगचं माझं क्ला काम चालू आहे. सकाळी श्रियाल सगळं घरातली कामं आणि ए टू झेड शूट करून तुमच्याबरोबर शेअर करणं जमत नाही, पण थोडक्यात थोडकं, कारण का ही पूजा मी कशी करते हे तुम्ही बघितलेले स्टार्टिंगच्या ब्लॉगला. तर सगळी पूजा वगैरे झाल्यावर आज माझा ह्यांचा दोघांचा उपवास होता. त्याचबरोबर श्रावणीला खिचडी फार आवडते साबुदाण्याची, तर तिच्यासाठी सुद्धा अशी खिचडी बनवलेली. जेवणसुद्धा होतं तिच्यासाठी, पण तिला खिचडी आवडते त्यामुळे तिच्यासाठी एक्स्ट्रा बनवलेली. त्याचबरोबर इथे यांनी काकांनी दिलेले नारळ आहेत, तर आज तुमच्याबरोबर शेअर करते मी आंबा नारळ वडी. तर सगळी कामं आवरली आणि श्रियाला झोपी घातलं आणि मग आंबा नारळ वडी बनवायला घेतली. तर आज रेसिपीला स्टार्ट करते. इथे दोन नारळ ह्यांनी फोडून ठेवलेलं ते घेतलेले आहे, तिथे कट करून. त्याचबरोबर आंबा आहे ना त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. साखर दोन वाटे आपल्याला लागणार आहे, पुढे सांगतेच मी. त्याचबरोबर खोबरं आहे ते मी खिसलं नाही, म्हणजेच खोवलं नाही, तर त्याला मी क मिक्सरमध्ये वाटणार आहे. तर त्याचं वरचं कवर असतं ना ब्राऊन, ते काढलं आहे. आता पुढे मेजर आहे ते सांगणार आपल्याला, फक्त हे तीनच साहित्य लागणार आहे, बाकी काही लागणार नाही आहे. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि पहिले खोबरं आहे ते मी मिक्सरला बारीक वाटून घेते. खोवूनसुद्धा घेऊ शकता, पण बारीक वाटल्याने त्याचं जे बारीकपणा असतो तो छान वाटतो. आणि खोवून घेतलं आणि मिक्सरला वाटलं तरी चालतं, पण मला ते त्याचा व वरचा करपटपणा नव्हता पाहिजे होता, म्हणून मी नाही घेतला. आता सर्व खोबरा मी मिक्सरला बारीक वाटून घेतले, एकदम बारीक पाणी न घालता वाटायचा. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मँगो घेतलेला एक वाटीभर, त्यालासुद्धा फिरवून घेतलेलं आहे, थोडं त्याचं पेस्ट केलेली आहे अशा प्रकारे आणि ते मिक्स केले. आता इथे साधारण तीन वाट्या ओलं खोबरं आहे आणि एक वाट्या मँगोचं पल्प आणि दोन वाट्या इथे साखर वापरणार आहे. तर साखरसुद्धा आपल्याला जास्त लागणार आहे, तर दोन वाट्या मी साखर वापरलेली आहे. मँगो जर खूप गोड असेल तर साखरेचं थोडं प्रमाण करू शक कमी करू शकता, थोडंसं, जास्त नाही. आता गॅस पेटवलेला आहे आणि गॅस मी मीडियम फ्लेम ठेवणार आहे, हाय फ्लेम अजिबात नाही ठेवायची. मीडियम फ्लेम ह्यासाठी कारण का हे जे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते मिक्स झाले ना का त्याचं लवकर जे खोबऱ्यामधनं किंवा आंब्याचा रस किंवा साखरेमधनं लवकर असं मेल्ट होऊन पातळ व्हावं यासाठी मीडियम गॅस ठेवायचा. त्यानंतर आपल्याला लो गॅसवरच पूर्ण रेसिपी बनवायची.
आता सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स करून झाल्यावर साधारण दोन ते तीन मिनटामध्ये अशा प्रकारे आपल्याला पूर्ण टेक्स्चर दिसतो. तोपर्यंत इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहे, साधे बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे. आणखी तुम्हाला एक्स्ट्रा ड्रायफ्रूट पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट मी किसून साईडला ठेवलं आहे. आपल्याला पूर्ण तयारी इथे आहे ना ती अगोदर करून ठेवायला लागते, कारण का ही रेसिपी जेव्हा लास्टला बनते ना तेव्हा आपली घाई होते. आणि आपण काहीही काम करत असलो ना ही रेसिपी बनवताना तरी मध्ये मध्ये दोन दोन मिनिटांनी एक एक मिनिटांनी मिक्स करत राहायचं त्याला आणि फ्लेम लो ठेवायची. त्यानंतर आपल्याला बेसिकली एका ताटाला किंवा आता माझ्याकडे हे टीन आहे केकचं, त्याला मी तूप लावून घेते आहे. ताटाला लावला तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता हळूहळू ह्याच्यामधलं जे पाणीचं पा प्रमाण आहे ना ते सुकत जातं आणि अशा प्रकारे एक गोळा तयार होतो. आता हा गोळा तयार होत आला ना का आपण समजून जायचं थोड्या वेळात आपली वडीसुद्धा तयार होणार. म्हणजे वेळ लागतं पण तुम्ही बारीक गॅसवर केलं ना का करपणार नाही ह्याची मात्र खात्री असते. आता बघा बनत आले म्हणजे तयार होत चालले हे कशावरनं समजतं, साईडला साखर लागते, पूर्ण टोपाच्या साईडला साखर लागते. आता मी काय करते, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहेत ते ॲड केलेले आहेत, तर मिक्स करून घेते आणि जसे जसे ते साखरेचं प्रमाण वाढतं तसं तसं आपण समजून जायचं का वडी बनत आलेली आहे. ही वडी बनवणं थोडंसं हार्ड काम आहे, कधी कधी परफेक्ट बनते, कधी कधी चिवट होते, कधी कधी नाही बनत, भुसभुशीत होते. पण ना आपण व्यवस्थित बनवलं ना प्रमाणात घेऊन सगळं का व्यवस्थित बनते. आता तो गोळा झालेला तुम्ही अगोदर बघितला, आता ही सुटसुटीत होत चाललेली आहे. आता बघा पूर्ण सुटसुटीत झालेली आहे. इथे ही लास्ट स्टेज आहे. जास्त सुटसुटीत होण्याच्या अगोदर आपल्याला टीन आपण तयार करून ठेवलेला आहे, त्यामध्ये पटकन आपण जी वडीचा जो गोळा तयार सुटसुटीत होत चालला आहे आता तो घालून घ्यायचा, कारण का तो पूर्ण सुटसुटीत व्हायच्या मार्गावर असतो. तर त्याच्या अगोदरच आपल्याला टीनमध्ये घालून घ्यायचा. चिवट असताना घातला का वडी चिवट होते, त्यामुळे थोडंसं वाट बघायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला मिक्स करत राहायचं. त्यानंतर एक पेला घ्यायचा, त्याला ग्लास पेला जे असेल ते त्याला तूप लावायचं आणि अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. मी थोडेसे ड्रायफ्रूट वरणंसुद्धा घातलेले आहेत आणि असं प्रेस करून वडी थापून घ्यायची. ताटामध्ये कोणत्याही भांड्यामध्ये थापू शकता. इथे माझ्याकडे केकचं भांडं होतं म्हणून मी त्याच्यात थापले आणि आपली वडी रेडी आहे. आणि गरम गरमच वडी इथे कट करून घ्यायची आपल्याला, कारण का नंतर ती कट होत नाही. एकदा ती सेट झाली का तिला मग आपण कट करू शकत नाही. तर गरम गरमच तिला चाकू फिरवून ठेवायची आपली छान अशी, आणि मग तिला आपण जेव्हा काढतो तेव्हा पुन्हा एकदा सुरीने अशाच प्रकारे फिरवून घ्यायचं, म्हणजे छान अशा वड्या पडतात. आता इथे मला मी क्रॉस वड्या पाडायला चाललेली, पण विचार केला छान चौकोनी टीन आहे त्यामुळे चौकोनीच वड्या पाडते. तर अशा प्रकारे ह्या माझ्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. थोडंसं लक्षपूर्वक बघितलं ना का रेसिपी सुंदर आणि टेस्टी होते. जरूर ट्राय करा. फक्त जेव्हा मिश्रण मी सांगितलं त्याप्रकारे तयार होत आला का लगेच वड्या थापून घ्या. तर अशा प्रकारे ह्या माझ्या नारळाच्या वड्या तयार आहेत. आंबा नारळ वडी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी हे सांगा कमेंट्स करून.
त्यानंतर संध्याकाळी अचानक लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. ज्या दिवशी कामाची घाई असते ना तेव्हाच काही ना काही होतं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. जी आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन, आज हे संकष्टी चतुर्थी सकाळपासून सगळी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे आणि आता मी आलेली आहे संध्याकाळी आवरून सगळं. तर आता लाईटसुद्धा गेलेली, तर त्यामध्ये मी माझं सगळं पूजा मांडणी करून घेतली अगोदर. म्हणजे पूजा मांडणी म्हणजे काय, तर जी नारळवडी तुम्हाला दाखवली ती गणपती बाप्पाला इथे ठेवलेली आहे. आणि लाईट कशी गेली तर थोडंसं स्पार्क झालं तिथे काहीतरी आणि मग ती लाईट गेली, त्यामुळे ह्यांनी लावून दिलं ते. आणि आता पूजेला म्हणजे सिम्पलशी पूजा गणपती बाप्पाची हेच करतील आता. आणि मला स्वामींचा दर्शनाचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर ब्लॉगला सुरुवात मगाशीच झालेली आहे. आता गणपती बाप्पाची हे पूजा करतात. पूजा म्हणजे बेसिकली आता ह्यांनी छान असं वेणी वगैरे आणले जी मला फार आवडते तगरीची, आणि ती गणपती बाप्पाला अगदी भारी दिसते. तर हे आता हार फुलं वाहणार आणि आरती छोटीशी ओवाळणार बस. तर माझं काही सगळं सगळं झालेलं आहे, त्यामुळे मी जास्त काही करत नाही.
तर सकाळीच सगळी पूजा करून घेतलेली आणि संध्याकाळी फक्त देवाची आरती वगैरे ठेवलेली करायची. त्यामुळे इथे ह्यांनी हार वगैरे आणलेलं संध्याकाळी, मला आवडतं ते, म्हणजे हार नाही वेणी आहे ती, बाप्पाच्या मूर्तीला हारच होतं ते. तर अशा प्रकारे घालून घेतलेले आहे आणि साधी सोपी सुंदर अशी पूजा केलेली आहे गणू बाप्पाची. तर हे बाहेर चाललेले त्यांच्यातनं पटकन पूजा करून घेतली, आरती करून घेतली, कारण का ते गेले असते तर मग लेट आले असते, त्यापेक्षा बरं अगोदर करूनच जा. आणि यांनी सगळं जेवण वगैरे सगळं रेडी होतं, मग नैवेद्य दाखवलं वडीचा अगोदर स्टार्टिंगला. आणि अशा प्रकारे सिंपल गणूबाप्पाची पंचोपचार पूजा केली, त्यानंतर आरती केली. आणि आरतीला आज कोण होते बघा.
पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तू कर श्री मंगलमूर्ती.
तर श्रियाला ह्या गोष्टी फार आवडतात आणि त्याला सुद्धा आवड आहे, हे बघून छान वाटतं.
आरती वगैरे झाली, डाळीला एक उकळी देते आणि हे बोलले जेवायला वाढ, ह्यांना सुद्धा बाहेर जायचे. आणि वाजलेले आठ, आता आठ वाजले. तर मी विचार केला चला जेवूनच घेऊया, कारण का मला सुद्धा गरगर ते डोकं, त्यामुळे बरं सिम्पल जेवण काय बनवलं दाखवते. नैवेद्य वाटते, अजून मी वडीचंच दाखवले, काय बनवले दाखवते. तर जेवण वाढून घेतलेलं आहे आणि आपलं लोणचं टेस्टी झालेलं आहे. जरूर रेसिपी बघा, नसेल बघितली तर याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये आहे. आणि जेवण आता मी नैवेद्य दाखवते. श्रियाल बसले जेवायला. कशी वडी झाली सांग, कशी वडी झाली? खाल्ली ना आता श्रियालनी? मत्थ मत्थ कसा बोलतो श्रियाल, मत्थ मत्थ. श्रियाल काय बोलत नाही ते मला पण माहिती आहे, मी सांगते. मत्थ मत्थ कशी झाली वडी? मत्थ मत्थ. आंब्याची वडी खाल्ली तू, खोकला होतोय ना, नाही खायची. चला बघा. आणि हे बघा आंबा नारळ वडी खूप टेस्टी आणि भारी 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 भारी. आणि तिचं जे मी तुम्हाला खाऊन दाखवते थोडी, खूप जास्त नाही, थोडीशी खाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते छान छान रेसिपी घेऊन. जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.